कान काढलं नाही त्याने. काय करायचं होतं बाबू तुझं? सुटी काय आलंय? सुटी काय आलंय? काय सांगतेस? हा, काय सांगतेस? काय आलं? माशा नाही भेटला, नाही भेटलं, नाही भेटला आम्हाला फिश नाही भेटलाय. फिश पाहिजे आहे आम्हाला, म्हणून ते सकाळपासून मस्के चालू आहेत. सकाळी आजही मी किती वाजता उठली आहे माहिती आहे का? मला वाटतं किती वाजता उठली स्वीटी? 3:15च्या बाराने, 3:15 वाजलेले. आणि कारण की 3:15 वाजता हिला बाहेर जायचं होतं फिरायला, कारण की काल दिवसभर मॅडम आमच्या झोपलेल्या होत्या. हां, चावू नकोस, तर आता चिडली आहे ती माझ्यावरती. तर 3:15ला ती उठली, बाहेर गेली आणि परत आत आली, परत बाहेर गेली. असं सकाळपासून तिचं चालू आहे. कारण की काल पूर्ण दिवस म्हणजे दिवस तर होता आणि रात्री पण ती झोपली, फुल झोपलेली होती. आणि त्याच्यामुळे ती ना सारखी सकाळपासून ये जा ये जा चालू आहे. इकडे आमचे साहेब झोपलेले आहेत आणि आता त्यांचं सगळं झालंय, खाऊन पिऊन दोघांचंही झालंय. पण तिचं असं झालंय ना की मला फिश पाहिजे आणि आमच्या इथे आता फिश भेटत नाहीये. फिशमध्ये तिला पाहिजे असतं बांगडा मासा, बाकी इतर काय ते मासे खायला नाही बघत, ती बांगडा मासा खाते आणि तोच नेमका भेटत नाही आहे. गेल्या वेळी पण मी आलेला म्हणजे मार्केटमध्ये शोधलं कुठेतरी लांब तिकडे जे मासे भेटतात ना तिकडे गेलेले हे, त्यावेळी तिकडे थोडासा म्हणजे भेटला मासा, पण तो पण काय एवढा चांगला नव्हता, म्हणजे फ्रेश नव्हता. आणि हिचे असे नखरे असतात ना की हिला सगळं फ्रेश पाहिजे, म्हणजे मासे पण फ्रेश पाहिजे असतात. मी काय करू मग, नाही भेटत तर? बरं इतर काही खायला बघणार नाही, अशी नुसती हे करत असणार आहे. तुझ्या फूड देते, हे बघ तुझं फूड घे. आणि ना स्वीटीचा नवीन बाऊल आहे, नवीन बाऊल आणला कारण की गेल्या वेळचा बाऊल गोल्डनने फोडला होता, म्हणजे त्याचे दोनच भाग करून टाकले आणि त्याच्यामुळे आता हा नवीन आणला आहे. तर त्याला मी विचार होते गोल्डनला की आता हा बाऊल बाबू कधी फोडणार आहेस? बाबू झोपला आहे आमचा, झोपलाय कारण की त्याचं सगळं झालेलं आहे. तर त्याच्यामुळे काय त्याचं आता हे नाही आहे, खाऊन पिऊन अगदी झोपायचा टायमिंग आहे खरं तर. आता हिचा पण झोपायचा टायमिंग आहे, पण हिचं असं झालं आहे की तिला ते ना म्हणजे तिचं असं तर की मासे पाहिजे म्हणजे पाहिजेच मला, मग तुम्ही काहीही करा. आता समजा मासे नाही भेटले आज, बघूया आज भेटले तर, नाही भेटले तर मग तिच्यासाठी चिकन लॉलीपॉप तरी आणावा लागणार आहे, कारण की तो ती खाते, ते पण मनात असलं तर, पण तो खाते तरी थोडाफार. आणि तिचं असं आहे ना की घरचं चिकन अजिबात चालत नाही, बाहेरचं हॉटेलमधलं चिकन असेल ना तर ते खाणार ती, पण घरातलं नाही चालत तिला, असे तिचे नखरे असतात. तर आता तिला आता मी सकाळी पण परत ओरडायला सुरुवात केलं. तर सकाळी पण मी ना ज्यावेळी नाश्ता बनवत होते ना त्यावेळी पण तिचं हेच चालू होतं. माझ्या पायाकडे येऊन अशी झोपलेली आणि फुल मला मस्के लावत होती, मला माझं ते सुकी मच्छी पण नाही, सुकी मच्छी पण सगळी संपली आहे. आणि सुक्या मच्छीमध्ये पण तिला फक्त बोंबील आवडतात, ते पण मनात असेल तर खाईल नाही तर खाणार पण नाही, पण ते बोंबील हवे असतात. तर बोंबील पण नाही आहेत आणि आता काहीच नाही, सुकी मच्छी सगळी संपली आहे आणि तिच्या आवडीचं तर नाहीच आहे त्याच्यात. त्याच्यामुळे काय आता तिला सांगणं, ती सारखी ओरडत आहे. आणि तिला असं हे असतं ना की पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण की कसं हे बघा इथं इथे राहिली आहे. आणि कसं असतं की गोल्डनला आम्ही त्याचा आणतो, त्याचे एवढे नखरे नसतात. म्हणजे त्याचा दहीभात तर आता उन्हाळ्यामध्ये दहीभात ठरलेला आहे, त्याच्यामुळे तो दहीभात खातो. इतर परत फ्रूट्स वगैरे असतात ते चालू असतात त्याचे. चिकन हल्ली तो खात नाही आहे, कारण की उन्हाळा गरमी वगैरे भरपूर आहे ना, त्याच्यामुळे चिकन आता त्याने बंद केलं नाही थोडं, म्हणजे खातो तो पण तेवढं प्रमाणात नाही खात आहे, अंडी खातो. मग त्याला असं ते वेगवेगळं खायला की त्याला बरं वाटतं. पण हिचं कसं आहे माहिती आहे का, हिला ते एकच फूडच पाहिजे असतं, नाही तर मग ते एकच बांगडाच पाहिजे, नाही तर मग ते चिकन लॉलीपॉप पाहिजे. आणि आता तो बोंबील, सुका बोंबील असतो तो, बाकी तर काही खायला बघतच नाही ती. साहेब बघा म्हणजे कसे बसतात ते. <laughs> काय तो झोपेतून उठला नाही आणि त्याला ना आळस आलेला असला ना, फक्त उगाचच येणार ना, पण इथे बसून राहणार. मग इथे नाही तर मग तिकडे मोठे का असं कसं रे तू, कसं रे तू, झाली झोप, झोप झाली, झोप झाली, झोप झाली कार्टून. आणि याचं असं आहे ना, याला ते आईस्क्रीम पाहिजे असलं ना की मग फ्रीज ओपन केला काय हा मला वाकून बघत असतं, मला आईस्क्रीम देतेस काय? ही काय शोधते इकडे, काय शोधतेस रे, काय आहे खाली? गोल्डनचे बॉल तर इकडेच आहेत दोन्ही. एक खेळणं आणलंय बघा, इकडे ठेवलं आहे ते. ही सगळी याची गोल्डनची खेळणी काय काय आहे तिकडे. त्याच्यातलं हे एक आहे नवीन आणलंय, गोल्डनला अजून दिला नाही आहे ते, कारण की तो ठेवणार नाही. त्याला ना व्हरायटी लागते ना काय काय. आता बघतोय बघ, बघतोय. हे बघ गोल्डी, बघितलं नाही त्याने, पण ते त्याला देत नाही आम्ही खेळायला. बघा त्याचा आवाज येतो ना म्हणून त्याला आवडतं बघा. पाहिजे तुला तो? नको. हा काय करतो माहिती आहे, बॉल पण आहे त्याचा पण असा आवाज येतो. तर हे बॉलचं ते हे काहीतरी हे काढलं ना, हे जर आवाज येतो ना ते काढलं ना काय मग ते आवाज येणं बंद होतं. तर ही आमची मॅडम आता वरती गेली आहे, रुसली आहे ती, मला काही दिलं नाहीत म्हणून. ए रुसूबाई, ए रुसूबाई बघते. आता ती तिथे जाऊन झोपणार, तिच्या पण जागा ठरलेल्या आहेत, तर आता इथे जाऊन ती झोपणार आहे. पाहिजे दर, चल घेऊन टाक. त्याला खेळायला मी दिलं नव्हतं ना, मोठा बॉल होता आणला तो दिला, तो त्याने स्वतःहूनच शोधलेला. आणि आता हे खेळणे घे, तुझंच आहे. चालला बघा.
Golden पॅक पॅक कर, पॅक पॅक कर, पॅक पॅक करून दाखव. पिक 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 दाखव करून. असं काय बॉल कसं करतोस तसं दाखव. ए गोल्डू, जोरात चाव मग आवाज येणार. त्याला कळत नाही, त्याला असलं खेळणं कधी दिलं नाही आहे ना खेळायला, कळत नाही त्याला चावायचं कसं, ते आवाज कसं येणार ते. कोण आहे रे तो? पडला. चाल ए, कुठे चाललास? याला ना व्हरायटी हवी असते खेळण्यामध्ये, तेच तेच बॉल बॉल खेळून कंटाळतो आणि खेळणी तर काही ठेवतच नाही. बघ आता आवाज काढला, त्याला कळलं कसं दाबायचं ते. फक्त त्याला हे करू नको चावून. हा ना जोरात चावतो आणि मग खेळणी ठेवतच नाही कुठचीच. आतापर्यंत सगळी खेळणी झाली म्हणून त्याला हल्ली फक्त बॉलच आणतो आम्ही, इतर काय आणत नाही. तर बॉल खेळून खेळून कंटाळा म्हणून हे घेतलं आहे. आता हे किती ठेवणार आहे माहिती नाही. हे असं चावत बसलंस तर कसं चालेल? पडलं ते. हा बघा आवाज कसा काढतोय बघा. पी गोल्डी गोल्डी पेक पेक पेक. बघा आरशात बघतोय, आरशात. तिकडे आरसा आहे ना समोर, तर असा उभा राहणार आणि बघणार. आता चाललं बघ, त्याला वाटलं की मी काढून घेणार आहे त्याच्याकडून की काय. तू साधा त्याच्यावर खेळत बस. आणि ही बघा कशी बसली आहे तिकडे. ही कोणाला तरी बघतेय तिकडे बाहेर. कोणाला बघतेयस? हे सुटी बघते बघा कशी हिरोईन सारखी हिरोईन आहे नुसती. आता खाली वाकून बघणार. खाली काय नाही आहे, खाली बंद केलंय मी. कुठे चालली सदा? ते कोणातरी बघितलं नाही तिकडे. मोठी आमची शिकारीन चालली. हा मार उडी. अशी काय दररोज मारतेस? हा मार काय नाही. बा कशी हिरोईन नुसती आहे. कोणा बघितलेलंस? चालली आहे बाहेर चालली. ते चिमण्या वगैरे येतात ना गॅलरीत, काय मग ती बघत असणार त्यांना. चिमण्या, खारुताई, आणखी पण पक्षी येत असतात. आपला एकच घेऊन आता खेळत राहणार थोडा वेळ. याचं पण असं आहे ना की थोडा वेळ खेळणार खेळणार, नंतर मग ते खेळण्याबरोबर कंटाळला ना की मग ते टाकून देणार. ह्याला काय असं वाटतं काय जसं काय याच्याकडनं काढूनच घेणार आहे मी. कोण नाही घेत आहे तुझं खेळणं. राहिलंय बघा कसा तो कार्टून.
आकडू गोल्डन आकडू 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 गोल्डी आकडू. गोल्डीचा टेडी आहे तो, गोल्डीचा टेडी आहे. टेडी पडतोय सारखा तुझा. मी येतं काय थोडे दिवस तरी त्या खेळण्याला ठेव. बघा आवाज कसं काढतोय ते, हळूहळू. किती वेळ झाला सांग? 10 मिनिटं झालीत ना फक्त. आणि त्या 10 मिनिटात त्या ह्याचे टेडीचे तू कान काढलंस का? एक कान काढलंस का दोन काढलेस? हे बघा, हा कान काढला नाही त्याने. काय करायचं होतं तो बाबू तुझं? काय करायचं सांग? काय केलं नाही ते बघा टेडीचं, म्हणून मी याला तर देत नव्हते. आता हा पण कान त्याला काढायचा आहे बघा, हा चावलं नाही पूर्ण, आणि ह्याचा पण कान त्याला काढायचा आहे. आता ह्याचा आवाज वगैरे कसा येणार? कसा येणार ह्याचा आवाज आता? तोंड बघा कसं केलं नाही ते. कसा येणार आवाज आता? येतोय का? काय नाही येणार. उपयोग काय मग तुला खेळणी देऊन? बघितलं त्या गोल्डनने काय केलं नाही ते, ह्याचा कान उपटून काढलं नाही आणि हा पण कान आता तो उपटून काढणार होता, तितक्यात माझा लक्ष गेला. तर हा इथे राहिलाय माझ्या पाठीमागे बघा. म्हणून याला खेळणी आम्ही आणत नाही, म्हणून मी ह्याची पण खेळणी आली नाही. आता ह्यांची पण वेगळी खेळणी असतात स्पेशल अगदी डॉगसाठी, पण आम्ही 2 वेळा आम्ही आणली त्याला, 2 का 3 वेळा काहीतरी आणली असतील. घ्यायचं नाही आहे ते, नाही मी देणार नाही. गप्प बसू, काय ठेवत नाहीस नीट. तू का नाही ठेवलं मग? असं चावायचं असतं. अरे असं तोंड करून असं राहशील सर, अरे बरोबर कळतं ना, ओरडते ती. कार्टून कुठचा अजिबात येणार नाही आता खेळणं, मी लपून ठेवणार आहे. ह्याची खेळणी मला लपून ठेवावी लागतात सगळीकडे, ठेवत नाही म्हणून. त्याच्या बरोबर लक्षात असणार आहे इथे ठेवलं आहे ते. हे ज्यावेळी ज्या ज्यावेळी आम्ही ओपन करू नये त्या त्यावेळी तो बघत असणार आहे. म्हणून हल्ली ह्याला मी बॉल आणून फक्त दिलेले होते, बाकी आम्ही काही देत नाही. बॅट पण मी तुम्हाला दाखवते, बॅट आता इकडे लपून ठेवले आहे मी. त्या दिवशी त्याला परत एकदा दिलेली, कंटाळलेला बिचारा, तर मलाच बिचाराची दया येते ना, असाच बसून असला की मग कंटाळतो ना, एकटा बोर होतो. मी बॅट दिली, तर बॅटला हे बघा, हे पूर्ण इकडे चावलं नाही त्यांनी, ही साईड म्हणजे हे तोडणारच होता तो, तितक्यात मी काढून घेतले. बॅटचा वरचा कवर वगैरे सगळं झालंय काढून बिडून, प्लॅस्टिक होतं वरती लावलं ते काढून झालंय. आता हे याची खेळणी नाही आहेत खरं तर, ती लहान मुलांची खेळणी आहेत, पण आता त्याला व्हरायटी लागते ना, मग आम्ही कुठे गेलो वगैरे तर मग त्याला काहीतरी आणावं लागतं, मग तो खुश होतो, नाही तर मग तो रागवलेला असतो, मग चिडणार, तू का मला सोडून गेलीस वगैरे असं त्याचं असतं ना, म्हणून त्याला आणतो आम्ही.
असं काही थोडंफार छोटंसं जरी खेळणं आलं तरी तो खुश होतो मग तेवढ्यापुरतं तरी. पण काय सांगायचं साहेबांचं, आता तुम्ही बघितलंच काय केलं ते. आणि स्पेशल अगदी त्याची पण खेळणी आम्ही आणली, जी डॉगसाठी खेळणी असतात ना ती पण आणून झाली, 3 वेळा तरी आणून झाली असतील, तीही ठेवलं नाही आहे त्याने. आत्ता एक पण खेळणं त्याच्यातलं तुम्हाला दिसणार नाही, सगळे झाले तोडफोड करून ठेवतच नाही हा. हा असं आम्ही असं त्याला सांगतो ना, तुझ्यासाठी म्हटलं स्पेशल खेळणी बनवावी लागतील. आणि आता आम्हाला सांगावं लागेल की ह्या असा कार्टून आहे त्याच्यासाठी जरा चांगली कडक फडक खेळणी बनवा, मग आमचं कार्टून ठेवलं तर आहे. म्हणून आता तो बॉल आणलाय, तर त्या बॉलवर खेळायचं, तू अजिबात नाही देणार तुला. काय काय बघतोस ते बघा, सांग काय बघतोस. आता मी लक्ष दिलं नसतं तर त्याचा कान उपटून काढलं असतं दुसरा. तू तो कान कुठे टाकलास, कुठे टाकलास, कुठे टाकलास तो कान, कुठे टाकलास दुसरा? बॉल कुठे तुझा? बॉल शोध जा, जा बॉलवर खेळायचा. हे देणार नाही आता मी, तू काहीतरी करत बसतोय.